नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्राचे विधानसभा अध्यक्ष मिलिंद देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज शहरातील पावडेवाडी नाका परिसरातील त्यांच्या कार्यालयासमोर आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यात शेकडो युवकांनी आपल्या नेत्याच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने रक्तदान करत हा सोहळा पार पाडला. तर यातच समाजसेवेचा एक भाग म्हणून मिलिंद देशमुख यांनी वाढदिवसाचे औचित्य साधत गोरगरीब रुग्णांसाठी कार्डियाक ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी हजारो नागरिकांनी मिलिंद देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
भारतीय जनता पार्टीचे नांदेड उत्तर विधानसभेचे प्रमुख आमचे सहकारी आदरणीय मिलिंदजी देशमुख आज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यानिमित्ताने भरगच्च अशा विविध कार्यक्रमात शुभेच्छा स्वीकारत असतानाच रक्तदानाचं पवित्र काम ओळखून रक्तदान शिबिर नेहमीप्रमाणे आणि यावेळेस अद्ययावत अशा रुग्णवाहिका याचं लोकार्पण झालेलं आहे. आमचे सहकारी मार्गदर्शक संजयजी कौडगे, डॉक्टर गजानन चौधरी व ज्येष्ठ नागरिक संघाच्या लोकांनी त्याचं लोकार्पण केलंय. नांदेड उत्तर म्हणूनच नाही तर नांदेड संपूर्ण शहरामध्ये देखील गरजवंत रुग्णांना या रुग्णवाहिकेचा लाभ झाला पाहिजे. रुग्ण वेळेवरती दवाखान्यात पोहोचले पाहिजेत, त्यांच्यावर उपचार झाले पाहिजेत. या उदात्त दृष्टिकोनातून ही रुग्णवाहिकेचं लोकार्पण झालेलं आहे. रक्तदान शिबिर दिवसभर सुरू आहे. शुभेच्छाचा वर्षाव पदाधिकारी सहकारी त्यांना देत आहेत. आपल्या माध्यमातून या रुग्णवाहिकेचा लाभ सर्वसामान्य गरजवंत रुग्णांनी घ्यावा असं मी आवाहन करतो व मिलिंदजी देशमुख व त्यांचे सहकारी, आमचे सहकारी बाळासाहेब देशमुख या दोघांनाही वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्ट चिंतन व्यक्त करतो.